शेतकऱ्यांचे कैवारी या दसऱ्याच्या क्षणा क्षणाला देखील स्वतःच्या पोटाला मारून इथे उपोषण करताय, कारण की शेतकऱ्याच्या पोटावर लात मारण्याचं काम निसर्गाने तर केलंच, परंतु दळभद्री, लाचार आणि उद्योगपत्यांचं असलेलं हे सरकार शेतकऱ्याचं शोषण करतंय. म्हणून या दसऱ्याच्या दिवशी रामाने रावणाचा अंत केला होता, कुठेतरी अन्यायाचा अंत केला होता, अहंकाराचा अंत केला होता. त्याच पद्धतीने रामरूपी नेतृत्व व भगवान श्री रामाच्या विचारांवर चालणारं हे शेतकऱ्यांचं आगळं वेगळं युवकांचं नेतृत्व मंगेश भाऊ साबळे देखील रावणाच्या विचाराचं असलेलं हे महाराष्ट्राचं सरकार त्याचा अहंकार मिटवल्याशिवाय शांत बसणार नाही. आणि मंगेश भाऊंना आम्ही सांगू इच्छितो, काल रात्रीपासून नारायण भाऊ असतील, विकास भाऊ असतील, ते महाराज असतील, असे अनेक जण इथे उपोषण स्थळावर होते. मंगेशरावांना आम्ही हट्ट केला की कपभर पाणी घ्या, पण त्यांनी ते देखील घेतलं नाही. पूर्णपणे त्यागाची भूमिका त्यांनी इथे कुठेतरी जोपासली. भगतसिंग नावाचे क्रांतीवीर होते, परंतु भगतसिंगांसोबत खांद्याला खांदा लावून राजगुरू आणि सुखदेव देखील संघर्ष करत होते. तसंच सरपंच मंगेश साबळे कधी आमच्यासाठी, शेतकऱ्यांच्या पोरांसाठी भगतसिंग असतील तर नारायण भाऊ आपण देखील राजगुरू आणि सुखदेव म्हणून त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, खांद्याला खांदा लावून लढलं पाहिजे. शहीद आझम भगतसिंगांचा विचार, आचार, व्यवहार, नियत, नीती, तत्व पूर्णपणे अवलंबलं पाहिजे. भगतसिंगांना वयाच्या तेवीसव्या वर्षी शहीद व्हावं लागलं, परंतु कधी तेच भगतसिंग जगले असते तर शेतकऱ्याचं, वंचिताचं, शोषितांचं साठी ते लढले असते. आज गांधी जयंती देखील आहे, गांधींसोबत देखील भगतसिंग लढले असते की आमच्या शेतकऱ्याला न्याय द्या. म्हणून मंगेश साबळे हे नेतृत्व टिकणं गरजेचं आहे, ते चालणं गरजेचं आहे. मंगेश साबळे हे नेतृत्व ज्या आभाळाने या शेतकऱ्यावर कोप केला, फार फार शेतकऱ्याचा नाहीसा केला. जसं एका मातेच्या गर्भातून एक गोंडस लेकरू जन्माला येतात, तसंच कुठेतरी या शेत शेतीमधून, या काळ्या मातीमधून आपण बियाणं पिकवत असतो, माल पीक येत असतो.